अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अष्टमी ते अमावस्या, काल तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे त्याच्यामध्ये आपण कुंकुमार्चन आपण करणार आहे, बरोबर. कुंकुमार्चन असेल त्याच्यासोबत तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, कुमारिका पूजन असेल, सवाष्णी पूजन असेल, ह्या गोष्टी आपण करू शकतो का, कशा पद्धतीने करायच्या त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप जणांना नवरात्रीमध्ये सेवा करायला भेटली नाही, खूप जणांना देवीचं दर्शनाला जायचं होतं, खूप जण राहिले होते. मग तुम्ही या आठ दिवसामध्ये कुमारिका पूजन करू शकता. कालचा दिवस गेला, आजपासून ते एकवीस तारखेपर्यंत रोज कुमारिका पूजन तुम्ही करू शकता. एकदा जरी केलं तरी चालतं, कुमारिका पूजन रोज करू शकता. त्याच्याबरोबर दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय वाचायचे. तर तुम्ही म्हणणार दादा आम्हाला दिवाळीची खूप खरेदी आहे, दिवाळीचं सामान चालू आहे, दिवाळीचे उत्सव चालू आहे, मग आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतोय तर आपल्याला देवीची पण सेवा करायला पाहिजे. मग दिवाळीची तयारी चालू आहे, बरोबर आहे, मग काय करायचं त्याच्यासाठी दुर्गा सप्तशतीचे तुम्ही फक्त एक ते तेरा अध्याय वाचा. तुम्ही म्हणणार कधी वाचायचे? तुम्ही सकाळी जमलं सकाळी करा, दुपारी जमलं दुपारी करा, किंवा रात्री जमलं रात्री करा. या आठ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचणं खूप महत्वाचे. ज्यांचे नवरात्रीमध्ये पाठ झाले नाही, ज्यांनी संकल्प केला पण तो संकल्प पूर्ण झाला नाही, कोणाला सुतक आला असेल, वृद्धी आली असेल तर सेवा नाही झाली, मग त्यांनी या अष्टमीपासून म्हणजे तेरा तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत दुर्गा सप्तशतीचे रोज एक ते तेरा अध्याय वाचावे. खूप जण म्हणणार दादा आम्हाला या काळात नाही जमत, कसं करायचं? मग तुम्ही रोज दोन दोन अध्याय तरी वाचा. हा जो काळ असतो अष्टमीपासून ते अमावस्या, हा खूप अतिपवित्र काळ आहे. याच्यामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, श्री सूक्त असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, हे पण तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सूक्त असेल, हे पण करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला वाचायचा आहे, मागचा संकल्प आपला बाकी आहे, जिथपर्यंत आपलं बाकी राहिला असेल त्याच्या पुढं परत बसायचं. दुर्गा सप्तशती वाचन करत असताना पाठ ठेवा, पोथी हातामध्ये घेऊन वाचायचं नाही, पाठ ठेवा. पाठ ठेवल्यावर त्याच्यावरती पोथी ठेवायचं, पहिलं पोथीचं पूजन करायचं, गंधाक्षता फुलं लावायची आणि महाराजांची एक माळ घ्यायची, नंतर नवार्ण मंत्र एक माळ घ्यायची आणि नंतर आपण वाचायला सुरुवात करायचं. एक ते तेरा अध्याय वाचायची फक्त. हातामध्ये बांगड्या घालायच्या, हातामध्ये बांगड्या असेल, कुंकू असेल, हळद असेल, साडी घालूनच आपण दुर्गा सप्तशती वाचावी. ड्रेसवर याच्यावर दुर्गा सप्तशती वाचू नये, वाचू नये. खूप जण गाऊनवर याच्यावर पण वाचतात, तसं नाही वाचत, चालत नाही. ती देवीची भगवतीची सेवा आहे, समजून घ्या. पुरुष असेल पुरुषांनी पण वाचू शकता, असं काही नाही महिलाच वाचा म्हणून. पुरुषांनी पण एकदा तुम्हाला गोडी लागली ना दुर्गा सप्तशतीची, तुम्ही कंटिन्यू वाचणार. सो खूप चंडमुंड वध असेल, खूप म्हणजे दुर्गा सप्तशतीमध्ये सातशे ओव्या आहेत, त्या सातशे ओव्या इतक्या छान आहेत की माणूस जे आहे ना माणसाला लक्ष देत नाही काय म्हणजे देवी आईला कोणकोणत्या पद्धतीने कोणी कोणी मदत केली युद्धासाठी. मग आपण वाचन करताना सकाळच्या वेळेस वाचावं, सकाळच्या वेळेस फ्रेश असतं, आसन आपलं आसन पाहिजे. दुर्गा सप्तशती वाचन करताना आपलं संरक्षण पाहिजे. लिंबू एक जवळ ठेवायचा, पिवळ्या मोहरी जवळ ठेवायच्या. परत त्याच्यासोबत तुम्ही दुर्गा सप्तशती वाचन झाल्यानंतर एक सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या, श्रीसूक्त घ्या, एवढी सेवा करावी. हे तुम्ही रोज अष्टमीपासून ते अमावस्यापर्यंत रोज करू शकता. त्यांचं राहिलेलं असेल, सेवा बाकी आहे, सगळ्या गोष्टी बाकी आहे, कोणाचा वृद्धी आहे, कोणाला सुद्धा काही, हे करू शकता. तुम्ही म्हणणार दिवाळीचं आहे, दिवाळीचं आहे, जेवढं आपलं करता येईल तेवढं करायचं आणि सेवा आपण जास्तीत जास्त करावी, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आता हवन, आता अष्ट नवरात्रीमध्ये कोणाला हवन नाही जमलं तर एकवीस तारखेला आपण हवन घेणार आहे. हवन सामूहिक आपलं राहणार आहे. हवनामध्ये काय काय लागेल? हवनामध्ये आपण हवनाची खूप जणांना भीती वाटते पहिल्यापासून. हवन म्हटलं घाबरतात, हवन नको दादा आम्हाला. अरे सोपं आहे. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष काही असेल, बाधा बिदास काही असेल, घरच घरामध्ये वादविवाद भांडणं असेल, घर घरामध्ये वास्तुदोष असेल प्रचंड, तुम्ही घरामध्ये जर हवन केलं ना सगळे दोष निघून जातात. आपण एकवीस तारखेला हवन घेणार आहे. हवनासाठी काय साहित्य, हवनपात्र घ्या, नाही तर टोपलं घ्या, नाही तर कुंड घ्या, तुम्हाला जसं जमेल तसं. हवनामध्ये आपण काय टाक, हवनामध्ये काय काय घ्यायचं, गौरी शेण असेल, गोमूत्र टाकायचं पहिले, गौऱ्या घ्या. समिधामध्ये काय काय घेणार आपण, समिधामध्ये वड, पिंपळ, औदुंबरच्या खाली पडलेल्या ज्या समिधा असतात त्याला काड्या म्हणायच्या नाही, समिधा म्हणतात. त्या समिधा आहे त्या समिधा गोळा करून आणायच्या आणि त्या दिवशी आपण एकवीस तारखेला हवन घेणार आहोत.
ते हवनामध्ये आपण जे काही सेवा आहे ते आपलं सेवा काय काय घेणार आहे ते त्याच्या अगोदर मी आपल्याला सांगेल, त्याप्रमाणे आपण ती सेवा घेणार आहे. त्या दिवशी तुम्ही जर जमलं तुम्हाला एकवीस तारखेला तर शुद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही हवन घेऊ शकता, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, सगळ्या गोष्टीचं आपण हवन घेणार आहोत. या आठ दिवसामध्ये कुमारिका पूजन जास्त करावं, सवाष्णी पूजन जास्त करावं आणि दुर्गा सप्तशतीचे रोज एक ते तेरा अध्याय प्रत्येकाने वाचावे. वाचू शकता तुम्ही, ज्यांचे राहिले असेल, ज्यांचे सेवा बाकी असेल करू शकता. आपला संकल्प आहे तो अर्धवट सोडू नका, संकल्प पूर्ण करावा ही सगळ्यांना विनंती आहे. आणि रोज रात्री साडेनऊ वाजता अष्टमी ते अमावस्या आपली सेवा असते, त्या सेवेमध्ये सगळ्यांनी भाग घ्यावं, प्रत्येकाने सेवेमध्ये यावं. मी कमेंटमध्ये लिंक देईल, त्या लिंकवर ग्रुपवर मग प्रत्येकाने प्रत्येकाने जॉईन करून घ्यावं. आपल्या सेवेचे जे नवीन अपडेट आहे ते अपडेट आपल्याला भेटेल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.